Spardhaparisha digital study, 15 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 15 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1559, राणी एलिझाबेथ पहिली यांचा वेस्टमिन्स्टर ॲबे येथे इंग्लंडच्या राणी म्हणून राज्याभिषेक. 1761, पानिपतचे तिसरे युद्ध समाप्त. 1861, अलिशा जी ओटिस यांना सुरक्षित उद्वाहकाचे पहिले पेटंट मिळाले. 1889, अटलांटा, जॉर्जिया येथे the Coca Cola कंपनीची स्थापना. 1949, जनरल करियप्पा यांनी भारतीय सेनेची सूत्रे हाती घेतली. 1970, मुअम्मर गडाफी लिबियाचे सर्वेसर्वा झाले. 1973, जनरल गोपाळ गुरुनाथ बेऊर भारताचे पहिले महाराष्ट्रीय लष्करप्रमुख झाले. 1996, व्हिक्टोरिया टर्मिनसचे नाव बदलून छत्रपती शिवाजी टर्मिनस करण्यात आले. 2001, विकिपीडिया सर्वांसाठी मोफत उपलब्ध झाले. जन्मदिवस. 1779, Robert Grant, Grant Medical College मुंबईचे संस्थापक. 1920, डॉक्टर RC Hiremath, Kannada साहित्यिक व कुलगुरू. 1921, बाबासाहेब भोसले, महाराष्ट्राचे नववे मुख्यमंत्री. 1926, खाशाबा जाधव, भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते कुस्तीपटू. 1929, मार्टिन ल्युथर किंग, गांधीवादी नेते व नोबेल विजेते. 1956, मायावती, बहुजन समाज पक्षाच्या नेत्या. 1958, बोरिस ताडिक, सर्बिया देशाचे अध्यक्ष. 1895, अर्तुरी विर्तन्य, नोबेल पारितोषिक विजेते रसायनशास्त्रज्ञ. मृत्यू दिवस. 1971, दीनानाथ दलाल, प्रसिद्ध चित्रकार. 1998, गुलजारीलाल नंदा, भारताचे दुसरे पंतप्रधान. 2002, विठाबाई भाऊ नारायणगावकर, तमाशा कलावंत. 2014, नामदेव ढसाळ, दलित साहित्यिक. 2023, राजकुमार मुकर्रम जाह, हैदराबादचे आठवे निजाम. विशेष दिवस. Army day, Army Day, Bharat. भारतात जानेवारी 15 रोजी भारतीय सैन्य दिन साजरा केला जातो. 1949 साली याच दिवशी लेफ्टनंट जनरल के. एम. करियप्पा यांनी भारतीय सैन्याच्या कमांडर इन चीफची जबाबदारी स्वीकारली होती. 15 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. Artificial Intelligence AI Action Summit, Paris, France येथे 10 ते 11 फेब्रुवारी 2025 दरम्यान ग्रँड पॅलेस येथे आयोजन. उद्घाटन फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत सहभागी होण्याची शक्यता आहे. 2. खो खो वर्ल्ड कप. बीडच्या केज तालुक्यातील कळमआंबा गावची प्रियंका इंगळे वर्ल्ड कपसाठी भारतीय कर्णधार म्हणून निवडली. 3. रस्ता सुरक्षा सप्ताह 11 ते 17 जानेवारी दरम्यान केंद्र सरकारच्या रस्ते, वाहतूक व महामार्ग मंत्रालयाच्या वतीने साजरा केला जातो. यंदाची थीम रस्ता सुरक्षा नायक व्हा..
4. कोलकाता सर्वाधिक गर्दीचे शहर. 2024च्या आकडेवारीनुसार कोलकाता हे भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर आहे. 5. इस्रोचे उपग्रह प्रक्षेपण. श्रीहरिकोटा येथून इस्रो लवकरच नवीन उपग्रह प्रक्षेपण करणार असून तयारी अंतिम टप्प्यात आहे. 6. महाकुंभ मेळा. यशस्वीरित्या पार पडलेला स्नान सोहळा पूर्णविराम. विशेष सुरक्षा आणि सुविधांची प्रभावी व्यवस्था. 7. शेती धोरण. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी नवीन पीक विमा योजना जाहीर केली. कापूस व कांदा उत्पादकांसाठी विशेष लाभ. 8. विकिपीडियाचा स्थापना दिवस. 14 जानेवारी 2025 रोजी विकिपीडियाला 24 वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. 9. इंटरपोलचे सदस्य देश. इंटरपोलचे एकूण 194 सदस्य देश आहेत. 10. जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषा. 2024 आकडेवारीनुसार प्रथम इंग्रजी, द्वितीय मँडारिन चीनची भाषा, तृतीय हिंदी, 61 कोटी लोक हिंदी बोलतात. 11. वित्तीय तंत्रज्ञान क्षेत्रातील भारताचे स्थान. भारत जागतिक स्तरावर तिसऱ्या स्थानावर आहे. 12. झेड मूळ बोगदा उद्घाटन. जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. 13. जपानमधील भूकंप. नुकत्याच झालेल्या भूकंपाची तीव्रता 6.9 दशांश रिश्टर स्केल. 14. वाहतूक कोंडी अहवाल. भारतातील पुणे शहर तिसऱ्या स्थानावर, जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर. 15. उमाकांत दांगट समिती. राज्यातील बाजार समितींच्या अभ्यासासाठी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. 16. इस्रोचे अंतराळ डॉकिंग प्रयोग. श्रीहरिकोटा येथे अंतराळ डॉकिंग प्रयोगाची सुरुवात. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.